यावर्षी ujani धरणाने कशीबशी सहासष्ट टक्क्यापर्यंत मजल मारली होती. पाणीसाठा सहासष्ट टक्क्यापर्यंत उजनीत झाल्याने शेतकरी वर्गात आनंददायी वातावरण होते. यावर्षीचा उन्हाळा आणि उन्हाळ्यातील पिके घेता येतील अशीच आशा शेतकऱ्यांना होती. मात्र काही दिवसापासून उजनीतून आवर्तने सुरू असल्याने सध्या तरी धरणातील पाणी पातळीत वीस टक्क्यांपर्यंत आल्याने शेतकऱ्यांमध्ये आता कुजबूज सुरू झाली आहे. सहासष्ट टक्क्यापर्यंत यावर्षी ujani धरण भरले होते. गेल्या नव्वद दिवसात या सहासष्ट टक्के पाणीसाठ्यातील जवळपास चाळीस टक्के पाणीसाठा संपला आहे. त्यामुळे वीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. ujani पाण्याच्या वाटपाबाबत योग्य नियोजन न झाल्याने ही पाणी पातळी खालावल्याने शेतकरी वर्गातून सध्या बोललं जात आहे. पाण्याचा असाच वापर सुरू राहिला तर जानेवारी अखेर ujani धरणातील पाणीसाठा वजा पातळीत जाऊ शकतो अशी देखील चर्चा होत असून धरणासाठी जमिनी दान केलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना पाणी वाटपाबाबत विचारात घेतले जात नसल्याने शेतकऱ्यांमध्ये सध्या तरी असंतोष आहे. दिवसेंदिवस खालावत चाललेल्या उजनीतील पाणी पातळीमुळे ujani लाभ क्षेत्रावर अवलंबून असणाऱ्या ऊस, केळीसह इतर फळबागा भविष्यात जगवणं मुश्किल होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आता धास्तीचे वातावरण पसरले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.